लाडक्या बहिणींसाठी आज फायनल निर्णय घेतला. महिलांसाठी घेतलेल्या निर्णयात आता बदल होणार नाही. येणाऱ्या बहात्तर तासात दोन कोटी चौतीस लाख महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये जमा होणार. सर्वात आधी कोणत्या महिलांना पैसे येणार, कोणत्या बँक खात्यात पैसे येणार नाही, संपूर्ण सविस्तर जाणून घ्या, कारण की तुमच्या हातात फक्त काही तासच उरलेले आहेत. शेवटचा निर्णय झालाय. लाडक्या बहीण योजनेचा हा फायनल निर्णय आहे, यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. लक्षात घ्या, काल घोषणा केली होती भाजपच्या एका बड्या नेत्याने, सुधीर मुनगंटीवार यांनी. तर त्यांनी बोलताना ते स्पष्ट म्हणाले होते की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तर येणाऱ्या दोन ते तीन दिवसात पडणार आहे. लक्षात घ्या, कालही त्या ठिकाणी त्यांनी ही घोषणा केली होती. घोषणा केली रे केली की त्यावर सरकारने तातडीने पावलेसुद्धा उचलली, निर्णय घेऊन टाकला. यादी फायनल झालेली आहे. कोणत्या महिलांना या यादीमध्ये समाविष्ट केलेलं आहे, कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये पहा, सुरुवातीचे बारा जिल्हे आहेत, त्यातील काही तालुके जे आहेत त्यांची नावे लिस्ट देखील आपण घेतलेली आहे. सगळ्यात आधी याच बँका निवडल्या गेलेल्या आहेत. या बँकेत तुमचं खातं असेल तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय, कोणत्या महिला पात्र झालेल्या आहेत. पुण्यामध्ये जवळपास बारा ते पंधरा हजार महिलांचे जो अर्ज आहेत तर त्याविषयी काय झालेलं आहे, कारण की यादी फायनल करत असताना पुण्यामध्ये काय घडलंय, पुण्यामध्ये जे तिथले अधिकारी आहेत महिला बाल विकास विभागाचे, तर त्यांच्या माध्यमातून काही बहिणी अपात्र झालेल्या आहेत. पुण्यामधून ते देखील आपण कव्हर करणार आहोत. तुम्हाला मेसेज आला का, तुमचा अर्ज जर अपात्र झाला असेल किंवा तुमच्या याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर तुम्हाला मेसेज येणार आहे. तर तुम्ही कुठून बोलत आहात आणि तुमच्यासाठी एक मोठी न्यूज आहे. पण तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला कुठला मेसेज आला आहे की तुमचा अर्ज जो आहे तो इनव्हॅलिड झालेला आहे, तर मेसेज करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. पहा, बहात्तर तासच आहेत, अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांमध्ये तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. पण त्याआधीच पुण्याहून ही न्यूज आली की लाडकी बहीण योजनेचे त्या अपात्र झाल्या आहेत. महिलांमध्ये खूप शंका होत्या की अटी बदललेल्या आहेत, काय होणार, काय कोणते बँक खाते चालतील किंवा कोणत्या महिलांना पैसे येतील, किती महिला अपात्र होणार व आणि असंख्य त्या ठिकाणी शंका होत्या. पण त्यात सुधीर मुनगंटीवार तसेच जे मुख्यमंत्री आहेत आणि त्याचबरोबर आदिती तटकरेताई यांनी देखील काही स्पष्टीकरणं जी आहेत ती दिलेली आहे. त्यामुळे बऱ्याचशा दिवसापासून काय होतं की भरपूर न्यूज चॅनलवरती अशी बातमी होती की आपले अर्ज जे आहे ते पडताळणी होणार, पण विरोधी पक्षांकडून सरकारवरती दबाव टाकण्यात आलेला होता आणि काही मतांसाठी जे आहेत पैसे दिले, बहिणींची जे आहेत बहिणींनी मते दिले असं सुद्धा म्हणण्यात येत होतं.
तर आता लवकरात लवकर या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व क्लिअर झालेल्या आहे आणि आता सरकारने विरोधकांच्या आणि महिलांच्या तोंड बंद केलेले आहे. येणारे दोन दिवस लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. कारण की पहा, याच बँकांमध्ये पैसे येणार. सोबतच पुण्यामधून काही महिला अपात्र देखील झालेल्या आहेत आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील आता काही महिला अपात्र होऊ शकतात. त्यात तुमचा नंबर लागेल की काय, कारण की या यादी प्रसिद्ध झाली आहे आणि ज्या महिला बाहेर गेलेल्या आहेत तर त्यांनीसुद्धा नक्कीच कमेंट करून आपण बोलायचं आहे की नक्की काय झालेलं आहे, तुम्हाला कसा मेसेज आलेला आहे. कारण की पहा, अठ्ठेचाळीस तास उरलेले आहे. या तासामध्ये काही गोष्टी चेक करायच्या आहेत. कारण की पहा, एकदा का हा हप्ता निघून गेला, हा कार्यक्रम जो आहे वाटपाचा तो संपला की कदाचित तुम्हाला दोन महिने तीन महिने जो पैसा आहे तो मिळणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. बघा, काही गोष्टी ज्या आहेत त्या चेक करा. बऱ्याच वेळा दुर्लक्ष केलं गेलं आणि मग काही महिलांना डायरेक्ट शेवटी पैसे आले तर काहींना आलेच नाही. कारण की पहा, पुण्यामध्ये सत्तर हजार महिलांच्या अर्जामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. सत्तर महिलांचा कसा प्रॉब्लेम झालेला आहे, न्यूज काय आहे ते लक्षपूर्वक आपण पाहू, कारण की तो प्रॉब्लेम तुम्हाला आला नाही पाहिजे. लक्षात घ्या, पुण्यातल्या महिलांना जो प्रॉब्लेम आला कदाचित तुमचाही तो असू शकतो. काही महिलांना मेसेज तुम्हाला आलेत का, कमेंट करून नक्की सांगा. तुमचा अर्ज रद्द झाला, अपात्र आहे ते सुद्धा कळवा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहात आता स्पष्टपणे ते सुद्धा सांगा. बघा, किती पैसे येणार, एकवीसशे नाही तर ते तीन हजार येणार आहे. तर कशा पद्धतीने तीन हजार रुपये येतील, कोणत्या महिलांना हे पैसे येतील, तर कोणत्या बँकेत हे पैसे येतील, तर लक्षपूर्वक पाहत राहा हा व्हिडिओ. आता पुण्यामध्ये सगळ्यात आधी ती न्यूज काय आहे, कोणत्या बहिणी अपात्र ठरल्या, का अपात्र ठरल्या, सत्तर हजार महिलांचा काय प्रॉब्लेम झाला, या दोन तीन गोष्टी त्या महिलांच्या बाबतीत तुम्ही जर ऐकून घेतल्या तर कदाचित तुम्हाला देखील समजून जाईल की नक्की काय प्रॉब्लेम आहे. तर लक्षपूर्वक ऐका की लाडकी बहीण योजनेचे जे न्यूज आहेत तर ते जे अर्ज दाखल केले होते पुण्यामधून पंधरा ऑक्टोबरपर्यंत, तर आचारसंहिता लागली त्यामुळे अर्जांची छाननी बाकी होती. प्रशासनाने काय केलं की आचारसंहिता संपताच या प्रलंबित अर्जांची छाननी सुरू केली. लक्षात घ्या, छाननी सुरू झाली, आतापर्यंत काय झालंय, नऊ हजार आठशे चौदा अर्ज त्रुटीमुळे अपात्र ठरले. जवळपास दहा हजार अर्ज जे आहे त्यांच्यामध्ये त्रुटी आढळल्या. कागदपत्र व्यवस्थित न देणं, बँक खातं व्यवस्थित न देणं किंवा कागदपत्रांची अपूर्तता, व्यवस्थित अर्ज भरलेला नसणं, यामुळे नऊ हजार आठशे चौदा अर्ज जे आहे ते अपात्र ठरलेले आहे. अपात्रतेचा मेसेजसुद्धा त्या महिलांना जो आला आहे तो आलेला आहे. तर बघा, पाच हजार सातशे चोवीस अर्ज जे आहे ते किरकोळ त्रुटी असल्यामुळे तात्पुरते ते नाकारण्यात आलेले आहे. पहा, दहा हजार तर काय झाले, डायरेक्ट अपात्र जवळपास सहा हजार अर्ज जे आहे ते तात्पुरते म्हणजे पेंडिंग असं स्टेटस दाखवण्यात आलेलं आहे. सोबतच बारा हजार अर्ज जे आहे त्यांची छाननी चालू आहे आणि अर्जाची छाननी झाल्यानंतर आता झालंय काय, समजा कागदपत्रांच्या त्रुटीमुळे झालं असेल किंवा इतर काही कारणामुळे झालं असेल, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जो तुमचाही असू शकतो, अर्ज ॲप्रूव्ह असूनही तुमचा असू शकतो. पुण्यामध्ये काय झालं की एकोणसत्तर हजार एकशे पंच्याहत्तर म्हणजे जवळपास सत्तर हजार महिला अशा आहेत की ज्यांच्या बँक खात्याशी आधारच लिंकिंग झालेलं नाही. लक्षात घ्या, बँक खात्याशी आधार लिंक झालेलं नाही. किती महिलांचं? सत्तर हजार महिलांचं. तर खूप मोठा प्रॉब्लेम जो आहे तो होतो. तर तुमचा हा प्रॉब्लेम आहे का? कारण की आता पैसे येणार अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांमध्ये ते द्यायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येतील लगेच सांगितलं जाणार आहे. तालुक्याची यादी देखील आता प्रसिद्ध होताना दिसत आहे. पहा, अर्ज जे आहे ते दहा हजार जे आहे ते बाद ठरले आणि सत्तर हजार महिलांचा त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम आहे. आता पुणे जिल्ह्यात अशी जी स्थिती झालेली आहे ती म्हणजे अर्जांची छाननी सुरू होती. छाननी तर त्या ठिकाणी तिथली अजून थोडीशी बाकी देखील आहे. मग तुमच्या जिल्ह्यात छाननी कधी होणार? तर तुम्ही जर तुम्हाला कुठला मेसेज आला असेल तर कमेंट करा, कारण की अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पहा, पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. लक्षात घ्या, तीन हजार रुपये कशा पद्धतीने मिळतील आणि कोणत्या बँक खात्यामध्ये हे पैसे येणार, कोणत्या बँक खातं हे तुमचं चालणार आहे. तुम्हाला पुढची अतिशय महत्त्वाची बातमी आता आपण घेऊयात. आता लक्षात घ्या, तीन हजार रुपये कसे मिळतील? तर आता जवळपास असं क्लिअर झालेलं आहे की एकवीसशे रुपये जे आहेत तर ते एकवीसशे रुपये सध्या न मिळता ते पुढील अधिवेशनानंतर पुढच्या अर्थसंकल्पानंतर मिळतील. अर्थसंकल्प साधारणपणे जो आहे तो एप्रिलमध्ये, म्हणजे जे आर्थिक वर्ष जे आहे एकतीस मार्चला, तर त्यानंतर अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर होत असतो. या गोष्टी ज्या आहेत त्या सुरू होत असतात. तर नक्की तिथून पुढे एकवीसशेसाठीची तरतूद जी आहे ती केली जाईल. त्यानंतर पैसे जे आहेत ते एकवीसशे मिळू शकतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे पंधराशे मिळतील का बंद झाली योजना? तर तसं नाही, योजना सुरूच आहे. योजनेविषयी काळजी करण्याची गरज नाही. योजना ही आहे ती म्हणजे सुरूच आहे. फक्त पंधराशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. मग पंधराशे आणि याचे तीन हजार कसे? तर बघा, डिसेंबर सुरू झालेला आहे. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे, ज्यामध्ये दीड अधिक दीड असे तीन हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. मग आता कोणत्या बँक खात्यात पैसे येतील? तर पहा, पुण्यामध्ये जवळपास सत्तर हजार महिला अशा आहेत की ज्या महिला त्या ठिकाणी आधार सीडिंग झालेलं नाही किंवा मग आधार लिंकिंग झालेलं नाही. मग आता तुमचं आधार लिंकिंग बँकेबरोबर झालेलं आहे का ते कमेंट करून आता हे कळवायचं आहे. तुम्हाला तुमचं बँकेचं खातं कुठलंही असू द्या, तुमचं कुठल्याही बँकेचं खातं असू द्या, तुम्हाला आतापर्यंत जर पैसे आले असतील, भले एक रुपया येऊ द्या किंवा कितीही रुपये येऊ द्या, तर तुम्हाला काही जरी झाले तरी पैसे येणार आहे. तुमचं बँक खातं कुठलंही असू द्या. त्याचबरोबर आधार लिंक ज्याचं आहे तर त्यांनासुद्धा हे पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. आतापर्यंत खात्यावरती तुमच्या जर पैसे आले असतील तर तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. तुम्हाला इथून पुढचे हप्तेसुद्धा मिळणार आहेत आणि तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होणार आहे. आता बघूया की अशा महिला आहेत काही पुण्यातल्या सत्तर हजार महिला अशा आहेत की ज्यांनी ज्यांचा आधार लिंकिंगच झालेलं नाही. महिलांना कसं समजवणार? तर त्या महिलांना असं समजणार की तुमचे पैसेच आले नाही म्हणजे त्या महिलांनी काय करायचं आहे, बँक पासबुक जे आहे, आधार कार्ड जे आहे ते घेऊन जायचं आहे बँकेमध्ये. त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन बँक अधिकाऱ्यांशी बोलायचं आहे, आमचं आधार लिंकिंग करायचं आहे. किंवा बऱ्याचशा अशा महिला आहेत की त्यांनी खाजगी ज्या बँका आहेत, प्रायव्हेट पतसंस्था वगैरे अशा ठिकाणी सुद्धा खाते खोललेले आहेत, तर तिथे जाऊन त्यांनी चौकशी करायची आहे आणि पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडायचं आहे. किंवा ज्या चांगल्या बँका आहेत जसे की स्टेट बँक ऑफ इंडिया अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही खातं उघडू शकता. हा प्रॉब्लेम कोणासाठी की ज्यांना आतापर्यंत अर्ज भरूनही एकही रुपया आलेला नाही, तर महिलांनी लवकरात लवकर हे आधार सीडिंग वगैरे जे आहे ते ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम असणार आहे, कमी लोकसंख्येचे जिल्हे असतात तर त्या ठिकाणी आधी ते जिल्हे जे आहेत ते अगोदर घेतले जाणार आहे, कारण डी बी टीसाठी पंचवीस लाख यांनाच आपण पैसे पाठवू शकतो. तर त्यानुसार छोट्या छोट्या लोकसंख्येचे जिल्हे आधी घेतले जातात, नंतर थोडेसे मोठे आणि नंतर मोठे. तर अशा पद्धतीने टप्प्याटप्प्यावर त्या ठिकाणी दोन ते तीन दिवसांमध्ये हे पैसे जे आहेत ते वितरित केले जाणार आहे. तर तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असेल. तुमच्या ज्याही मैत्रिणींना आतापर्यंत पैसे आलेले नाहीत तर त्यांना हा व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर करा. धन्यवाद.